हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा. आज आहे श्रावण सोमवार. आज आपण बनवूया upvasacha medu vada. सगळ्यात पहिले आपण भगर घ्यायचं दीड वाटी आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे पहिले भगर. जे वाटी मी दाखवत आहे त्या वाटीच्या प्रमाणाने मी दीड वाटी भगर घेतला आहे. आता सगळ्यात पहिले आपण पाच मिरे घ्यायचे, काळी मिरी, आणि ते क्रश करून घ्यायचे आणि कढई चढवायची गॅसवर. त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकायचं, काळी मिरी टाकायची आणि जिरा जिरा टाकायचं त्याच्यामध्ये आणि मिरची चार पाच मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा हा क्रश करून घ्यायचा मिक्सरला आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहे पाणी. तर आपण दीड वाटी वगैरे घेतला होता तर त्याच्या बरोबरीने म्हणजे त्याच्या डबल डबलने म्हणजे आपण पूर्ण पाच वाट्या पाणी घालणार आहे आणि त्याच्यामध्ये भगर आपण चांगल्या प्रकारे शिजवून घेऊया किमान दहा मिनटापर्यंत. भगर शिजला की त्याचं पुन्हा गॅस चालूच ठेवायचा आणि खालीवर करून जे एक्स्ट्रा पाणी आहे ते ॲब्झॉर्ब करून घ्यायचं आणि सराट्याला थोडं दाबून घ्यायचं थोडं आणि उलटं करून पाहायचं सराटा. समजा पडलं नाही बॅटर आपलं भगर, म्हणजे भगर एकदम परफेक्ट आहे आपलं. आता पहा पडलं का नाही पडलं ना, तसंच. आणि आपण बटाटे पण उकळून घेतले आहे, चार बटाटे घेतले आहे आणि भगर एका परातीत काढून घेतला आहे आपण आणि बटाटे सोलून घेतलेले आहे आणि ते पूर्णतः थंड होऊ द्यायचे, गरमात गरम करायचं नाही. आणि त्याच्यामध्ये त्या भगरमध्येच बटाटे खिसून घ्यायचे, त्याच्यामध्ये टाकायचे एक चम्मच मीठ, काळी मिरीच पावडर आणि जिरा पावडर. ते चांगलं एकजीव करून घ्यायचं ते सारण पूर्ण. फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. पुढे मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे. अशा प्रकारे पूर्ण सारण आपण एकजीव करून घ्यायचं छान. आणि याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आवश्यकता नाही, आपण त्यामध्ये बटाटे पण टाकले आणि भगर तसंही बाइंडिंग होते भगराची. सगळ्यात पहिले आपण मेदूवडे बनवून घेऊया. साधारण मीडियम आकाराचे, जसे आपल्याला आकार लागेल तशा आकाराचे आपण मेदूवडे बनवून घेऊया आणि कढईमध्ये तेल चढवूया. एक गोष्ट आणखी टीप म्हणजे कढईचं तेल एकदम गरमागरम पाहिजे. थंड तेलामध्ये टाकलं का ते वडे तेल ॲब्झॉर्ब करतात आणि फुटू शकतात. तर चांगल्या कडकडीत तेलामध्ये हे वडे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. जास्त त्याला फ्राय करायचं नाही, गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आणि छान गरमागरम सर्व करायचे. आणि आपल्या शेंगदाण्याच्या चटणीसोबत आपण हे वडे एन्जॉय करू शकतो. एकदम टेस्टी आणि चविष्ट बनते ही रेसिपी. एकदा तुम्ही नक्की करून पहा या पद्धतीने. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.